Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त उन्हाळा स्पेशल हिरवीगार आणि खायला खूप टेस्टी अशी आंब्याची चटणी बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे, खायला खूप मस्त वाटते ही चटणी. जेवताना जर उन्हाळ्याच्या दिवसात अशी चटणी राहिली तर जेवणाची मजाच काही वेगळी असते. तर इथे मी आंबे घेतलेले आहे, दोन मोठ्या साईजचे आंबे घेतलेले आहे. गूळ एक वाटी गूळ घेतलेला आहे. सांबार आणि पुदिन्याची पानं, पुदिना घेतलेला आहे. एक चम्मच जिरं, चवीनुसार मीठ आणि तीन ते चार हिरवी मिरची एवढं साहित्य आपल्याला या चटणीमध्ये लागणार आहे. तर मोठ्या साईजचे छान हिरवी कंच अशी ही कच्ची आंबे आहे. आंबे छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. आता या आंब्याची आपण साल काढून घेऊ. तर बघू शकता इथे मी आंब्याची साल काढून घेतलेली आहे आणि दोन भागात आंबा छान कट करून घेतलेला आहे. आता आंब्याची आपण फोडी कर करून घेऊ. तर उभ्या साईजच्या फोडी मी अशा कापून घेत आहे. नंतर आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊ. अशा प्रकारे मी आंब्याचे तुकडे करून घेतलेले आहे. आता हे सर्व आंब्याचे तुकडे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ, याची चटणी करून घेऊ. तर या मिक्सरच्या या पॉटमध्ये आपण हे आंब्याचे तुकडे टाकून देऊ. तर इथे मी दोन भागामध्ये बारीक करून घेणार आहे. एक या पॉटमध्ये एका वेळेस पूर्ण येणार नाही. तर इथे बारीक करून घेतलेला मी खोबऱ्याचे तुकडे टाकत आहे. चटणीमध्ये खोबरं घातल्याने चटणी खूप छान वाटते, खाय याची टेस्ट खूप मस्त येते. तर आंब्याच्या चटणीमध्ये खोबरं नक्की घाला. हिरवी मिरचीसुद्धा मी इथे टाकून देत आहे. सांबार घालू, एक चम्मच जिरं, मीठ, हे सर्व साहित्य आपल्याला सोबतच बारीक करून घ्यायचं आहे. पुदिना घालू. आंब्याच्या चटणीमध्ये प पुदिना घातल्याने आंब्याची चटणी खूप मस्त वाटते, तर नक्की घाला पुदिना. आणि उन्हाळ्यामध्ये तर पुदिना आपल्याला पाहिजेच असते. तर बघू शकता आता मी दुसऱ्या भागात परत हे राहिलेले आंब्याचे तुकडे टाकून देत आहे. आता यामध्ये आपण गूळ घालू. मिक्सरचं पोट हे छोटं होतं ना, त्यामुळे मी दोन भागामध्ये हे बारीक करून घेत आहे. तर बघू शकता मस्त हिरवीगार अशी आपली चटणी तयार झालेली आहे. इथे पुदिन्याचा फ्लेवर खूप मस्त येत आहे आणि सुगंधसुद्धा खूप छान येत येत आहे या पुदिन्यामुळे. तर पुदिना तुम्ही नक्की चटणीमध्ये घाला. अगदी पाच मिनिटात ही चटणी तयार होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण या चटणीला तडका देऊ. तर पॅनमध्ये मी थोडं तेल ठेवलेलं आहे. तेल थोडं कमीच टाकायचं चटणीच्या तडक्यामध्ये. आता तेल गरम झालं की यामध्ये जिरा राईची फोडणी देऊ. गॅस इथे मी बंद केलेला आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. आणि मस्त ही गरम फोडणी आपण या चटणीवर टाकू. तर इथे मी हिंग घातलेला आहे. हिंग नक्की घाला. हिंग घातल्याने चटणीचा फ्लेवर खूप मस्त येतो आणि खायलासुद्धा खूप छान वाटते. तर इथे आपली चटणी मस्त तयार झालेली आहे. बघू शकता मस्त इथे खमंग असं.